सध्या महाराष्ट्रभरात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चालू. विविध पक्षातील मंत्री महोदयाच्या भोकर नगर परिषदेच्या निवडणूक प्रचारासाठी मोठमोठ्या जाहीर सभा, त्यात निवडणूक आयोगाने केलेला अपक्ष उमेदवारावर उशिरा चिन्ह वाटपाचा अन्याय. तोपर्यंत अधिकृत पक्षाचा 50% प्रचार झालेला. पण नगरातील स्थानिक मतदारासाठी, मतदारांच्या मनातील सर्वांसाठी धावणार, सुखदुःखात येणारा आपला माणूस नगरसेवक व्हायला हवा, अशाच एका प्रभाग क्रमांक 3B मधील अपक्ष उमेदवार प्रतीक दिगंबर कदम या उमेदवाराबद्दल जनमत व उमेदवाराची प्रत्यक्ष आमच्या टीमने घेतलेली मुलाखत पाहूया.
नमस्कार, शोध जनमताच्या या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आता भोकर येथील नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 3 ब या प्रभागामध्ये आहे. या ठिकाणी अपक्ष उमेदवार आहेत प्रतीक दिगंबरराव कदम. यांचं एक वेगळी ख्याती आहे. ख्याती म्हणजे सामाजिक चळवळीत नित्यंत रात्रंदिन राबणारा कार्यकर्ता आणि जनमताच्या रेट्याने या वार्डातील लोकांच्या सांगण्यावरून त्यांनी या ठिकाणी उमेदवारी घेतलेली आहे. अपक्ष उमेदवार म्हणून त्यांची निशाणी आहे स्कूटर. तर बघूया आज आपण त्यांच्याशी भेटूया, त्यांचा शेड्यूल काय असेल की जनतेसाठी काय करणार. आतापर्यंत ज्या चळवळीत त्यांनी काम केले ते लोकांसाठीच केले, परंतु यानंतर निवडून आल्याच्या नंतर ते जनहितासाठी काय करणार, निवडून येण्यासाठी त्यांना काय करावं लागणार, निवडून येताना या ठिकाणी वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, अशा विविध पक्षाचे दमदार. बघूया आपण अपक्ष उमेदवार प्रतीक कदम हे आपल्याशी काय बोल. मावशी नमस्कार. काय काय नाव आपलं?
शांताबाई पुरबाजी पावडे.
पावडे, पावडे. मावशी, तर तुम्ही कोणत्या गल्लीत राहते? वार्ड कोणता आहे तुमचा? 3.
वार्ड 3.
हां, तर या वार्डामध्ये आता निवडणूक आहेत नगरपालिकेच्या. आपल्या या वार्डामध्ये बरेचसे लोक उभं टाकले आहेत निवडणुकीसाठी. तर काय वाटतं तुम्हाला, तुम्हाला मतदान कोणाला द्यावं वाटतं? कोण तुमचं काम करणार आहे?
आमचे काम करणार प्रतीक दिगंबर कदम.
प्रतीक कदम हा तुमचं काम करणार, मग त्याला तुम्ही मतदान करणार?
त्यांना मतदान करणार, त्यालाच आम्हाला निवडून द्यायचं. त्यानं सर्व कामं करायलेत आमचे, नाल्या काढायलेत, रोडा करायलेत, सगळं त्याच्याकडून सगळं सुधारणा व्हायली आमच्या गल्लीची. त्यालाच निवडून
त्याला पक्षाने तिकीट दिलं नाही, अपक्ष उमेदवार आहे ते. अपक्ष असल्यावर तुम्ही मतदान करणार काय?
हां, करणार ना.
ठीक.
मतदान तर करणार.
नमस्कार प्रतीकजी.
नमस्कार.
तर आज आपण प्रतीक कदम अपक्ष उमेदवार आहेत भोकर वार्ड क्रमांक 3चे, 3 बचे, त्यांच्याशी आज खुली चर्चा करणार आहोत. तर या शोध जनमताच्या कार्यक्रमामध्ये आपलं प्रथम स्वागत आहे.
धन्यवाद.
आपण या ठिकाणी प्रभाग 3 मधून, 3 ब मधून उमेदवारी दाखल केली आहे. जो एरिया आहे हा जिल्हा परिषद पाठीमागचा शेख फरीद नगर, आपलं हे कोणतं नगर आहे?
पंचशील नगर.
पंचशील नगर. तर या वार्डामधून तर असा लांब ग्रामीण रुग्णालय भोकर, तिथून तर इथपर्यंतचा हा वार्ड आहे. तर या वार्डामध्ये प्रतीकजींनी आतापर्यंत जी सामाजिक चळवळीची कामं केली, सामान्याच्या सुखदुःखात धावून जाण्याची कामं केली, तर तुम्हाला का वाटलं की बा आपण नगरपालिकेसाठी उभं राहावं?
सर्वप्रथम शोध न्यूज चॅनलचे मी मनापासून आभार मानतो. त्यांनी आमच्या वार्डाची, इथल्या उमेदवाराची दखल घेऊन आज आमच्यापर्यंत पोहोचले, त्याबद्दल त्यांचं सर्वप्रथम धन्यवाद. सर, तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं देऊ शकतो की मी कुठल्या पदावर नसता वेळेस आपल्यामध्ये जे तळमळ आहे सामान्य माणसासाठी धावून जाण्याची, त्यांच्याबद्दल काम करण्याची, तर माझा छंदच आहे तो की चळवळीत काम करण्यापासून तिथून आपल्याला शिकून भेटले की बा आपण सामान्य जनतेसाठी काहीतरी करू शकतो.
चळवळीत काम करण्याचा.
हां, आणि तो आपला स्वभावच आहे की बा सुखादुखात सामान्य जनतेच्या जाणे, त्यांचे प्रश्न ऐकून घेणे व त्यांचे प्रश्न ऐकून घेऊन प्रशासनाला जाऊन झगडणे आणि त्या प्रश्नाचं समाधान करणे, हे आपला स्वभाव अशा प्रकारचा आहे.
स्वभाव. तर या वार्डामध्ये भोकर नगर परिषदेला या वार्डातून नगराध्यक्ष सुद्धा निवडून आले होते मागच्या वेळेस नगराध्यक्ष या वार्डाचे, परंतु म्हणावा तसा या वार्डाचा विकास झालेला दिसत नाही. याबद्दल काय सांगाल आपण?
साहेब, अपक्ष उमेदवार सोमेवाड साहेबांना इथून आमच्या वार्डामधून अपक्ष म्हणून निवडून दिले. निवडून देऊन त्यांनी नगराध्यक्षपद गाजवलं 3 वर्ष, तरीसुद्धा आपल्या वार्डाकडे त्यांनी तीळ मात्र लक्ष दिलेलं नाही. त्यांच्या घरासमोर समोरचे एक दोन रोड केलेत. त्यानंतर इतर जनता जी आहे त्यांच्याकडे काही प्रश्न घेऊन गेली की बा आमच्या घरासमोरचा रस्ता नाही, नाल्या नाहीत, नळ नाही. तर या समस्या सांगल्यानंतर ना तुमच्या इकडचं मला मतदान पडलं नाही, मी काय करू शकत नाही विकास, माझ्याकडे येऊ नका, त्यांनी असे सडोसड उत्तर दिलेले आहेत. सामान्य जनता त्यामुळं त्यांच्यावर नाराज होती. त्यांना यावेळी धडा शिकवायचा होता, पण ते आमच्या वार्डामध्ये यावेळेस उभं टाकले नाही. ते भोकरमध्ये सुद्धा नाही, ते नांदेडला जाऊन स्थायिक झाले. 5 वर्ष त्यांनी नगर परिषद च्या माध्यमातून नगरसेवक पद गाजवलं, पण कामाच्या बाबतीत नाही, फक्त नगरसेवक पद नावालाच गाजवलं.
नगराध्यक्ष पद किंवा नगरसेवक पद त्यांनी गाजवलं. गाजवणं म्हणजे काय? सामान्य जनतेची जोपर्यंत तुम्ही कामं करत नाही तोपर्यंत कुठलंही पद गाजत नाही.
गाजत नाही.
तर या ठिकाणी आपण भोकरमध्ये एवढा मोठा मतदारसंघ आहे नगरपालिकेचा आणि 11 प्रभाग आहेत. या प्रभागामध्ये मोठमोठे दिग्गज उमेदवार आहेत. आपल्या प्रभागात सुद्धा दिग्गज पक्षाचे उमेदवार आहेत, काँग्रेसचे आहेत, भाजपचे आहेत, शिवसेनेचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत. तर तुम्ही पक्षाला तिकीट का मागितले नाही?
साहेब, खरं सांगायचं झालं तर भोकरमध्ये जे पक्षाचं जे राजकारण होत आहे ते फार विचित्र आहे. ते राजकारणाच्या दिशेने जर बघितलं आपण, ज्या माणसाकडे अवाढव्य संपत्ती आहे तोच माणूस राजकारण करू शकतो, अशी त्यांच्या यानुसार. म्हणजे सांगायचं सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पक्षाचं नाव घेणार नाही, पण पक्ष पैसे घेऊन तिकीट वाटप करत आहे. हां, त्यामुळं आपल्यासारखे सामान्य तरुण ज्यांना खरंच गरीब लोकांची जाणीव आहे, गरिबीची जाणीव आहे, काम आपण करू शकतो पण आपल्याकडे पैसा नाही, पैसा नसल्यामुळे तिथं आपल्याला किंमतच भेटत नाही. त्यामुळं मी त्यांना विचारलं सुद्धा नाही तिकिटासाठी. हां, आपल्या कानावर अगोदरच गोष्टी आलेल्या, 10 लाख 20 लाख दिले तर तिकीट भेटत नाही. आपली तेवढी ऐपत नाही साहेब. फक्त हे की नाही आपल्याला आपल्या वार्डामधून गोरगरीब जनतेचा आशीर्वाद आहे. मी त्यांच्या कामाला धावून गेलो, गल्लीतले काही कामं केलेत, प्रशासनाला झगडून घरासमोर असू द्या, वार्डासमोर असू द्या, वार्डामध्ये ठिकठिकाणी रस्ते नाल्या सगळ्या प्रकारचे कामं केले. 2 कोटीचे कामं कोणत्या पदावर नसता वेळी की नाही प्रशासनाला झगडून आणलेले आहेत साहेब. हे जनतेला हे गोष्टी कळाल्यामुळे जनतेनेच घरी येऊन आपल्याला म्हणले की बा तुम्ही इतर वार्डातले लोक आपल्या वार्डामध्ये येऊन उभं टाकत आहेत, तर आम्हाला आमच्या हक्काचा आपल्या वार्डातला माणूस पाहिजे. त्यामुळं लोकांची मनापासून विनंती होती की बा तुम्ही उभं टाका, आम्ही तुम्हाला निश्चित तुमच्या पाठीशी आहे, तुम्हाला मतदान करून निवडून आणू. या जनतेच्या विनंतीला मान ठेवून आणि आपल्याला जनतेविषयी तळमळ आहे काम करण्याची, त्या गोष्टी लक्षात आणून आपण उभं
विधायक सेवा करण्यासाठी आपण नगरपालिकेला नगर परिषदेमध्ये आपण निवडून जाण्यासाठी जनतेने तुम्हाला सपोर्ट केला असं तुमचं म्हणणं आहे. परंतु या ठिकाणी हा वार्डाचा जर एरिया बघितला तर ग्रामीण रुग्णालय ते इथपर्यंत फार मोठा एरिया आहे. अंदाजे इथं मतदान काय आहे आपल्या वार्डाचं?
आता आमच्या प्रभाग क्रमांक 3 मधील पूर्ण मतदान साहेब 2700 जवळ आहे.
मतदान आहे.
हा.
तर या 2700 असलेल्या मतदारसंघामध्ये या प्रभागामध्ये आपण उमेदवारी मागितलेली आहे, म्हणजे अपक्ष उमेदवारी घेतलेली आहे. आपली निशाणी स्कूटर भेटली. या ठिकाणी आपण आपला जाहीरनामा वचननामा जनतेला लिहिलेला आहे.
हो सर.
या ठिकाणी फिरताना बऱ्याच ठिकाणी असं ऐकण्यात की प्रतीक कदम हे सर्वांचं काम करतात.
तहसीलमध्ये असेल, जाऊन नगरपालिकेत असेल किंवा इतर सामान्य जनतेचे रुग्णालयापर्यंतची कामं आपण करता असं लोकांचं मत आहे आणि त्या मताच्या ताकदीनं आपण या ठिकाणी उमेदवारी मागितली आहे. तर आपला पहिला वचननामा आहे, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत प्रभागातील सर्व गरजू लोकांसाठी घरकुल योजना राबवणार. तर याबद्दल काय सांगाल?
साहेब, आमचा जे प्रभाग क्रमांक 3 आहे आणि त्यामध्ये जे शेख फरीद नगर असेल, पंचशील नगर असेल, जवळपासचे छोट्या मोठ्या गल्ल्या असतील, या लोकांना जे माहिती असायला पाहिजे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत, त्यांना डॉक्युमेंटची सुद्धा माहिती नाही. काही लोकांचे रजिस्ट्रीचे प्रॉब्लेम आहेत, गुंठेवारीचे प्रॉब्लेम आहेत, असे बरेच प्रॉब्लेम आहेत. मी बरेच जणांना डॉक्युमेंट काढून देऊन बरेच गरजू लोकांना मदत केलेली आहे. त्या अनुषंगानं आपण जर निवडून आलो तर जे गरजू लोक आहेत त्यांना गुंठेवारीसाठी, रजिस्ट्रीसाठी मदत करून, जे डॉक्युमेंट नसतील ते आपण डॉक्युमेंट त्यांना, जे कागदपत्र असतील त्यांना मदत करून काढून देऊन सगळ्या गोष्टी त्यांना घरकुलासाठी आपण मदत करणार आहोत सर.
गुंठेवारीसाठी भरमसाठ पैसा लागतो असं भोकरमध्ये हमेशा चर्चा असते की नगर परिषद एवढे पैसे घेते गुंठेवारीला, तर सामान्य गरिबाचं काय, ज्यांनी कुठं मोलमजुरी करून पैसे जमा करून जागा तर घेतली पण घरकुलला ती गुंठेवारी करण्यासाठी म्हणजे जुन्या काळातले जे जमिनी आहेत त्यांची गुंठेवारी करायची आहे, भरमसाठ पैसे लागतात.
हो. हो हो
तर याबद्दल तुम्ही काय करणार गेल्याच्या नंतर?
सर, आपल्या वार्डातील लोकांनी खरंच जर मला नगरसेवक म्हणून निवडून दिलं तर मी प्रशासनामध्ये राहील. हां, आणि शासकीय फीस जी असते त्या फीसवर हे गुंठेवारीचं काम होऊन जाऊ शकतं. आता ब्लॅकमध्ये करायला भरपूर पैसा खर्च येतो.
अच्छा
तर आपण काम करायचं ठरवलेलंच आहे साहेब जनतेसाठी. जनतेनं जर आपल्याला निवडून दिलं, नगर परिषदेमध्ये नगरसेवक या पदावर जर बसवलं तर खरंच जे शासकीय फीस असेल, हां, महसूल जे जेवढा असतो त्यांचा, ते घेऊन त्यांचं काम करून टाकले 100%.
अच्छा, तुम्ही म्हणजे जनतेसाठी कमीत कमी पैशामध्ये त्या सुविधा उपलब्ध करून देणार.
कमीत कमी, कमीत कमी पैशामध्ये.
या ठिकाणी आपल्या वचननाम्यामध्ये आपण बरेचसे वचन लिहिले आहेत. राशन कार्ड अंतर्गत येणाऱ्या सोयी व सुविधा उपलब्ध करून देणार, सर्व समाजासाठी स्मशानभूमी बांधकामासाठी प्रयत्न करणार. तर खरा प्रश्न आहे हा, या ठिकाणी म्हणजे जिल्हा परिषदच्या पाठीमागचा जो एरिया आहे किंवा शेख फरीद नगर असेल यांच्यासाठी स्मशानभूमी, आता हिंदू स्मशानभूमी तर जवळपास 2 किलोमीटर आहे इथून आणि बौद्ध स्मशानभूमी सुद्धा इथून 2 ते 2.5 किलोमीटरचा अंतर आहे.
हो हो,
आणि मग तुम्ही स्मशानभूमीसाठी या भागात प्रयत्न करणार आहात का?
100% साहेब. कशामुळं शेख फरीदनगरमधील इकडच्या वार्डामधील लोकांना स्मशानभूमी फार दूर पडते, जाण्या येण्यासाठी परेशानी होते. तर ही या ठिकाणी जन्म झाला, या ठिकाणीच सगळ्याला वार्डातील लोकांना शेवटचा अंतच होणारच आहे. पण त्यासाठी तेवढ्या दूर परेशान होऊ नये यासाठी मी नगर परिषदेमध्ये जर जाऊन बसलो, तिथं नगरसेवकपद जर भेटलं मला, लोकांनी निवडून जर दिलं, तर पहिला प्रश्न हा जो प्रश्न आहे नक्की सोडवेल. नगर परिषदेमध्ये येणारी जी जागा असेल, जे क्षेत्र येणार असेल, त्या ठिकाणी जवळच हिंदू स्मशानभूमी आणि बौद्ध स्मशानभूमी, सर्व धर्मीयासाठी स्मशानभूमी सुरू करून देईल. त्यासाठी माझा नक्की 100% प्रयत्न राहील.
अच्छा, तर या ठिकाणचा जो अनेक प्रश्न आहेत प्रतीकजी, की नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष इथे असताना आपल्या या वार्डामध्ये अंगणवाड्या वगैरे आहेत का?
सर, वार्ड आमचा खूप मोठा आहे, पण अंगणवाडी साहेब एकच आहे.
बालवाडी, अंगणवाडी? अच्छा.
हां, तर तुम्ही म्हणल्यानुसार खरंच हा प्रश्नसुद्धा खूप मोठा आहे. हां, कारण का आमच्या वार्डामध्ये लहान मुलं भरपूर आहेत आणि एक छोटीशी रूम आहे अंगणवाडीची, ते तिथे पुरेशी जागा नाही, सुखसुविधा नाहीत लेकरांसाठी जे असायला पाहिजेत. आपण निवडून आल्यानंतर 100% नवीन अंगणवाडी प्रशासनाला करायला लावणार व त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं लेकराच्या संख्येनुसार हां त्या ठिकाणी आपण इमारत मोठी करायला.
तर या ठिकाणचा खूप मोठा एरिया आहे. आपण म्हणल्याप्रमाणे शेख फरीदनगर, तिथं सुद्धा बालवाडी अंगणवाडी नाही.
हो.
मोलमजुरी करणारा जो वर्ग आहे या ठिकाणी, हां, मजुरीच्या जवळपास 70% वर्ग हा मजुरी करणार आहे आणि या वर्गातल्या लोकांना मग त्यांची शैक्षणिक अवस्था फार बिघडलेली आहे.
मजुरी. हो.
त्यांचे मुलं शाळेत जाण्यासाठी जवळ शाळा नाही, या अंगणवाडी बालवाडी नाही.
हो.
तर यासाठी सोय होणं गरजेचं आहे. या ठिकाणी व्हायला पाहिजे होते आतापर्यंत नगराध्यक्ष असताना ते फार सोपं झालं असतं, परंतु आत्ता होणं गरजेचं आहे असं आपलं मत आहे. तर या मतावर जनतेचं मत आपल्याला मिळेल अशी तुम्हाला शाश्वती आहे?
हो.
तर प्रतीकजी, आपल्या वचननाम्यामध्ये बऱ्याच सगळ्या गोष्टी आहेत. आपण या येणाऱ्या भावी काळामध्ये लोक आपल्याला चळवळीच्या नात्यानं जर बघितलं, आपण सर्वांच्या घराघरामध्ये पोहोचलेले आहात आणि जर पैसा आणि पावर आणि इतर जनमत यात म्हणजे बराच काय फरक आहे. या ठिकाणचा जो भोकरची एक ख्याती झालेली आहे की भोकरमध्ये एक एक मत 25,000 रुपयाला विकलं जातं,
हो.
त्याची किंमत 25,000, 20,000. तर या रेट्यामध्ये आपण कसं टिकाल?
साहेब, कसं आहे, या प्रश्नाचं जर उत्तर द्यायचं राहिलं तर एकच सांगू शकतो, आम्ही गरजू गरीब लोकांसाठी या वार्डामध्ये काम केलेलं आहे प्राथमिकता. त्या कामाच्या जोरावर आपण मत मागणार आहोत आणि पैशाचा विचार जर केला तर पैसा हा पार्टी फंड देते त्यांनी ते पैसे वाटत असतात, पण आपण गरीब माणसाचे आपण कामं करून देतात. पैसे घेऊन का पैसे काय जीवनाला जाणार नव्हती, फार काळ टिकणार नाही पैसा. आज पैसा आला तर उद्या खर्चून जाते. जनतेला माहीत आहे, आमच्या वार्डातील जनता फार हुशार आहे. पैसे घेतील सगळ्यांचे, घ्यायचे त्यांचे घेतील, पण मतदान आपल्यालाच भेटणार आहे. कारण का आपण सर्वांच्या कामाला जाणारे आहात, काम करून दाखवलेलं आहे, अडीअडचणीला थांबलेले आहे, सुखादुखात गेलेले आहे. त्यामुळं माझा वार्ड मला विसरणार नाही, हे मला शाश्वती आहे साहेब. आणि लोक 100% आपल्याला मतदान करून निवडून आणतील याची मला खात्री आहे.
प्रतीकजी, फार मजेशीर गोष्ट आहे या ठिकाणी की पक्ष बळकट असतात, पैसेवाले असतात आणि दोन्ही पक्ष प्रबळ असणारे दोन तीन पक्ष ते सगळेच पैसे वाटतात. तर एखाद्या मतदारानं तिघाचे पैसे घेतले तर मतदान कोणाला करणार हा बी प्रश्न आहे.
हो ना, बरोबर आहे साहेब.
म्हणजे पक्षाचे तीन लोक, तीन एकाच मतदाराला तिन्ही पक्षाचे पैसे मिळतात, त्यावेळेस तो मतदार मतदान कोणाला करतो? काय बोलाल याबद्दल आपण?
सर याबद्दल एवढंच बोलेल, त्यांना माहीत आहे जो पैसे वाटप करतो निवडून आल्यानंतर ते पैसे त्याचे कमाई करण्यासाठी तो जो व्यक्ती जेवढा पैसा खर्च करेल ते पैसे काढून घ्यायसाठीच बघेल ना, त्याला विकासाशी काय देणे घेणं नसते. तर आमच्या वार्डातील जनता खूप हुशार आहे. जो पैसे वाटप करेल त्याला मतदान करणारे नाहीत आमच्या वार्डातले लोक. कारण का जनसामान्यामध्ये येऊन काम करणारा माणूस माझ्या वार्डातील जनतेला पाहिजे आणि तो मी 100% जनतेमधलाच माणूस आहे. त्यांच्यासाठी कधी पण मी अर्धरात्री पण माझ्या वार्डातील लोकांसाठी सुखादुखासाठी धावून जाणारा माणूस आहे. त्यासाठी मला खात्री आहे आणि मला लोकांनी सांगून निवडणुकीसाठी उभं राहा म्हणलेलं आहे, त्यामुळेच मी उभं टाकलेलं आहे. मी गरीब घरचा मुलगा आहे, माझ्याने पैसा वाटप वगैरे काय होणार नाही, कारण का आपली तेवढी परिस्थिती नाही साहेब. लोकांच्या याच्यानुसारच त्यांनी सांगल्या विचारल्यानुसारच मी उभं टाकलेलं आहे. त्यामुळे पैशाचा काय विषय नाही साहेब, लोकांचे आपण कामं करतो त्यामुळे मी उभं आहे.
की आपण शोध जनमताच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही आपल्या वार्डाचं जनमत घेतलेलं आहे. जनमतासुद्धा मतदारांच्या ह्याच काय भावना आहेत की आम्ही एकदा पैसे घेऊन मतदान केल्याच्या नंतर त्या नगरसेवकाचं किंवा नगराध्यक्षाचं आम्हाला एक 4-5 वर्ष तोंडही बघायला भेटत नाही. हा रोष आहे लोकांमधला. आणि आपला वचननामा सुद्धा खूप छान आहे. सर्व समाजासाठी स्मशानभूमी आहे, प्रभागातील दिवाबत्ती नाले यांचे काम पूर्णत्वास नेणार, प्रत्येक महिन्याला एक वेळेस आरोग्य शिबिर घेणार. आपल्या वार्डामध्ये आरोग्य म्हणजे छोट्याशा दवाखानेसुद्धा सक्त गरज आहे रात्रीच्या वेळेत. तरुणांसाठी व्यायामशाळा करणार, वाचनालय उभारणार, महिलांसाठी लघुउद्योग करणार, आपला प्रभाग स्वच्छ व सुंदर राहण्यासाठी नेहमी तत्पर राहणार, आपल्या प्रत्येक सूचनांच्या कामाच्या बाबतीत तत्पर राहणार. या सर्व ज्या वचननामा आहे आपला, हा वचननामा नक्कीच तुम्हाला तुमचे मतदार खरा ठरवून देतील. आमच्या या जनमताच्या कार्यक्रमामध्ये आम्ही जनमत घेत असताना प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आपल्याला नक्कीच यश येवो. आपल्याला या ठिकाणी शोध जनमतच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि आपल्या पुढील कार्यास शुभेच्छा देऊन थांबतो.
धन्यवाद.